Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मतदान केल्यानंतर मार्करनं जी आपल्या बोटावरती शाई लावली जाते, ही शाई पुसल्यासंदर्भातले काही व्हिडिओज व्हायरल झाले. मुंबई तकनं याचं फॅक्ट चेक केलं स्टुडिओमध्ये आणि त्यामध्ये सुद्धा ॲस्टोन लावल्यानंतर बोटावरची जी शाई आहे ती शाई निघाली. मी स्वतः मतदान केलं आणि माझाच तो मीच व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ सध्या व्हायरलसुद्धा होतोय. आणि आता या प्रकरणानंतर प्रचंड राजकीय आरोप प्रत्यारोपसुद्धा होऊ लागलेले आहेत आणि या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं सुद्धा स्पष्टीकरण दिले. त्याचसोबत मुंबईचे आयुक्त जे आहेत भूषण गगराणी यांनी सुद्धा त्यावरती स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. राज ठाकरेंनी या संदर्भामध्ये मोठे आरोप केले आणि शेवट याच्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संदर्भात भाष्य केलंय. या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवात अशी झाली की कल्याण डोंबिवलीमधून काही लोकांनी असे आरोप केले, काही राजकीय लोकांनी असे आरोप केले की मतदान केल्यानंतर बोटाला मार्कर पेननं लावलेली जी शाई आहे ती पुसली जाते. या संदर्भामध्ये आम्ही मुंबई तकच्या स्टुडिओमध्ये एक फॅक्ट चेक केलं आणि यामध्ये स्पष्टपणे असं दिसून आलं की ॲस्टोन लावल्यानंतर ही शाई जी आहे ही पूर्णपणे बोटावरची पुसली जाते. आणि याच संदर्भातला जसं की सुरुवातीला सांगितलं व्हिडिओ व्हायरल झाला आणि मग त्यानंतर त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप होऊ लागले. राज ठाकरे त्याच्यावरती काय म्हणाले ते बघा. राज ठाकरे असं म्हणतायत की सॅनिटायझर लावलं तरी बोटावरची शाई पुसते आणि रोज नवे नियम लागू केल्या केले जात आहेत आणि असल्या फ्रॉड मुळं निवडणुका जिंकायला आणि सत्ता येण्यासाठी मदत होते अशा संदर्भामध्ये राज ठाकरे बोलले. आणि शाई कोण पुसतंय असा सवालसुद्धा राज ठाकरेंनी केला. तर त्यानंतर रुपाली चाकणकर ज्या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यासुद्धा एका बूथवरती पुण्यामध्ये पोचल्या धायरीच्या आणि त्यांनी तिथं जाऊन ॲस्टोनवरून अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. तर तिथं त्यांनी असं म्हटलंय की भाजप उमेदवाराच्या बूथवरती तशा प्रकारच्या बॉटल्स आढळलेल्या आहेत आणि त्यांनी त्या बॉटल दाखवत गंभीर आरोप केले आणि त्यांनी असं म्हटलंय की शाई पुसणाऱ्या मतदारांना पकडण्याचा सुद्धा तिथं प्रयत्न केला गेला होता आणि यावरती कारवाई करावी अशा, म्हणजे शाई पुसून अर्थात शाई का पुसली जाते, त्यांचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की शाई का पुसली जाते कारण ती शाई पुसून दुबार मतदार मतदान करण्यात यावं, तर दुबार मतदान करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी असं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय. यानंतर बी एम सीचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी यांच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टीकरण दिल्याचं एक वृत्त माध्यमांमध्ये व्हायरल झालं. ते सुरुवातीला असं होतं की गगराणी असं म्हणतायत की बोटावरची शाई पुसली जाते वगैरे, मात्र त्यांनी लगेचच यावरती स्पष्टीकरण दिलं की बोटावरील शाई पुसते हे वृत्त पूर्णपणे चुकीचं आहे आणि आयुक्तांनी अशा संदर्भामध्ये कुठलीही गोष्ट मान्य केलेली नाही असं सुद्धा बी एम सीकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि गगराणी यांनी अशा प्रकारचं कुठलंही विधान केलं नव्हतं आणि माध्यमांमध्ये आलेल्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्या चुकीच्या आहेत अशा संदर्भातलं स्पष्टीकरण बी एम सीकडून देण्यात आलं. मात्र आता निवडणूक आयोगानं सुद्धा यामध्ये स्पष्टीकरण दिलं. निवडणूक आयोगानं असं सांगितलं की दोन हजार बारापासून जी आधी बोटाला शाई लावली जायची ती शाईऐवजी मार्कर पेनचा वापर हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये केला जातोय. शाई काही मिनिटांमध्ये सुकते आणि पुसली जात नाही असं निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. त्यानंतर भाजपचे नेते विनोद तावडे यांना या संदर्भामध्ये विचारण्यात आलं, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की बोटावरची शाई पुसली गेलेली नाही आहे आणि जर चूक मान्य केली असेल तर कमिशनर यांनी ही चूक सुधारावी, दुरुस्त करावी असं तावडेंनी म्हटलंय. आणि बोटाला शाई लागत नसेल तर ही अधिकाऱ्यांची चूक आहे असं विनोद तावडे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता हा सगळा गोंधळ उडाला, हे व्हिडिओज व्हायरल झाले. आता बऱ्याच ठिकाणांवरून आपण बघतोय की शाई पुसताना म्हणजे पुण्यातून एक व्हिडिओ आला आहे की शाई पुसताना काही लोक सापडले आणि त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाणसुद्धा केलेली आहे. आणि आता बऱ्याच ठिकाणांवरून असे व्हिडिओज व्हायरल होत आहेत की शाई जी आहे म्हणजे मार्करनं जे निशाणी केलेली आहे ही निशाणी पुसत आहे अशा संदर्भातले, पुसली जात आहे अशा संदर्भातले व्हिडिओज आता मोठ्या प्रमाणावरती समोर येत आहेत. यावरती नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना विचारलं तर मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की यापूर्वी अनेक वेळा मार्कर पेन वापरलं गेलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी हे निवडणूक आयोग ठरवतं, त्यामुळं तक्रार जर असेल, कुणाची तक्रार असेल तर याकडं निवडणूक आयोगानं लक्ष देणं गरजेचं आहे असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर राजकीय आरोप जे झाले त्यावरती बोलताना त्यांनी असं म्हटलंय की निकालानंतर कशाला दोष द्यायचा याबद्दल काही लोकांनी तयारी केलेली आहे असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. अर्थात हे सगळे राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत, मात्र हे मात्र नक्की आहे की बोटावरची शाई जी आहे ती पुसली जात आहे. ॲस्टोन असेल किंवा काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आता समोर येत आहेत, त्या गोष्टी लावून ही जी शाई आहे ही पुसली जाते हे कन्फर्म आहे. मात्र आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा होता की काही तक्रारी आल्या होत्या आणि त्या तक्रारी खऱ्या आहेत का या तक्रारी चेक करण्यासाठी आम्ही हे फॅक्ट चेक केलं होतं. मात्र ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये मताधिकार जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळं आपण जर असे गैरप्रकार क म्हणजे करत असाल तर ते कृपया करू नका, कारण लोकशाहीमध्ये अर्थातच मतांचं महत्त्व किती आहे आपल्याला माहिती आहे आणि दुबार मतदान करणं हे चुकीचं आहे, तो गैरप्रकार आहे. या संदर्भामध्ये गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर असं करत असाल तर ते निश्चितपणानं चुकीचं आहे, त्यामुळे तसं तुम्ही करू नका. या संदर्भात आपली काही मतं असतील तर ती आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.